पुढच्या काळामध्ये येणारी विधानसभा असेल, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा एक भाऊ म्हणजे सुधाकर घारे सुद्धा इच्छुक आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, भाईंनी सांगितलं, विरोधकांना खऱ्या अर्थाने माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम असेल, माझ्या महिला पदाधिकारी असतील, त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना इथून पळून जाण्याचा टाइम आणलेला आहे. त्यांनी आता वेगळे वेगळे प्रसंग सुरू केलेत, महिलांना पुढे करून महिलांना माझ्यावर सोडण्याचं काम सुरू केलंय. मधल्या काळामध्ये मला काही हे सांगायचं नव्हतं, पण भाईंनी विषय काढला म्हणून आपल्याला समजलं पाहिजे. मधल्या काळामध्ये प्रतिभाताई एका नराधमाने असंच एक कृत्य केलं, दोन मोबाईल खरेदी केले, त्यानंतर दोन वेगवेगळे सिम त्यामध्ये टाकले. दोन वेगळे सिम टाकल्यानंतर एकावर सुधाकर घारे नाव टाकलं, त्याला सुधाकर घारेंचा प्रोफाईल लावलं, दुसऱ्यामध्ये एक महिलेचं नाव टाकलं, तिथं महिलांचं प्रोफाईल टाकलं. ह्या मोबाईलमधून हाय करायचा, ह्या मोबाईलमधून हॅलो करायचा, वेगवेगळे एका एका मोबाईलला चॅटिंग करायची सुरुवात केली. भरपूर चॅटिंग केली. चॅटिंग केल्यानंतर त्यांना त्याची प्रिंटआउट काढायची होती आणि ती व्हायरल करायची होती. मग ते प्रिंटआउट काढण्यासाठी आपली जिथं हद्द संपते ती हद्द कुठं संपते, ते वांगणीला संपते. ते प्रिंटआउट काढला, ते वांगणीला गेले. वांगणी ठिकाणी ज्या सायबरमध्ये ते प्रिंटआउट काढायला गेले, ते सायबर माझ्या नातेवाईकाचं होतं. तिथून मला फोन आला, भाऊ तुमच्या मोबाईलमधून काहीतरी व्हायरल झालंय. मी बोललो माझ्या मोबाईलमध्ये व्हायरल होणार, मी असं कुठलं चुकीचं पाप केलेलं नाही. ते म्हणतात नाही असं असं झालंय. मी त्वरित दोन पोलीस घेऊन तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्या माणसाला पकडलं. मग तो माणूस कोण आहे ते तुम्हाला माहिती असेल. तो माणूस भेटला एका लोकप्रतिनिधीचा ड्रायव्हर. मागच्या काळामध्ये ह्या रॉयल गार्डनच्या समोर आपल्या माथेरानचे नगराध्यक्ष होते, त्या नगराध्यक्षांना ज्यांच्यावर हल्ला केला तो योगेश यादव होता. आणि तो योगेश यादव कोणाचं काम करतोय हे आपल्याला तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे कृत्य करण्याचं काम या ठिकाणी चाललंय. मी माझ्या महिला भगिनींना सांगणार आहे, तुम्ही माझ्या सर्व महिला भगिनी आहेत, काही छोट्या असतील काही मोठ्या असतील, परंतु मी तुमच्या भावासारखा आहे, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचं संरक्षण करायचं असेल, खऱ्या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांना संरक्षण द्यायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करायचा असेल तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकतं, हे आपल्याला या प्रसंगी मी सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला ह्या बजेटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिली. त्यामध्ये आपल्या महिला भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये एक फुल नाही फुलाची भाऊबीज भेट देण्याचं काम केलं. त्यामध्ये अजितदादांचा मोलाचा वाटा आहे. आदरणीय अजितदादांनी त्यांच्या या बजेटमध्ये त्यांनी या महाराष्ट्र राज्याचं दहा वेळा बजेट मांडलेलं आहे आणि या बजेटमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना दाखल केली आणि माझ्या सर्व महिला भगिनींना सन्मानित करण्याचं काम केलं. परंतु त्याची आता विरोधक असतील, काही चुकीची माणसं असतील, त्याचा फायदा घेण्याचं काम करतात, त्याचं क्रेडिट घेण्याचं काम करतात. परंतु मी आपल्याला सांगणार आहे, सुधाकर घारे तुमच्या सोबत तुमच्या बरोबर कायम असेल. आपल्याला सुद्धा मी कायम पुढच्या कालामध्ये माझा आदिवासी बांधव असतील, माझ्या सर्व महिला भगिनी असतील, माझ्या महिला भगिनींना मी अति प्रसंग बघितलेले आहेत. त्यामध्ये महिला भगिनी, काही महिला भगिनी नोकरवर्ग महिला भगिनी आहेत, त्यांना बसचा ट्रेनचा प्रवास करताना होणारी अडचण असेल, काही माझ्या आदिवासी महिला भगिनी असतील त्यांना होणारा आरोग्याची व्यवस्था असेल, काही माझ्या महिला भगिनी असतील त्यांच्यावर होणाऱ्या अडीअडचणी असतील, त्यांच्यावर खऱ्या अर्थाने पाच वर्षामध्ये या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचं त्यांना मदत करण्याचं काम केलेलं नाही. मला तुम्ही इथला एकही महिने तरी सांगा का इथल्या पाच वर्षामध्ये एकतरी महिलेसाठी इथल्या आमदारांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्यासाठी महिलांसाठी महिलांसाठी कुठली नाविन्यपूर्ण अशी योजना राबवली आहे? कुठला महिलांचा मेळावा घेतला आहे? फक्त आपण कुठला कार्यक्रम घेतला त्याची कॉपी करण्याचं काम त्यांनी केलं. आपण बघितलं असेल आपला हल्दी कुंकवाचा कार्यक्रम असतील, त्यामध्ये आपल्या महिलांचं पाककलेचा कार्यक्रम असेल, तुमचे विविध कार्यक्रम असतील, त्यामध्ये खलापूरचे कार्यक्रम असतील, वैशालीताई खलापूरचे असतील, खोपोलीचे असतील, कर्जतचे असतील, अनेक कार्यक्रम आपण घेण्याचं काम केलं. आपण कार्यक्रम घेतला का त्यांचा कार्यक्रम होत असतो, परंतु तुम्ही बघितल्याप्रमाणे आपल्या कार्यक्रमाचं नियोजन असेल हे आमच्या सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी महिला भगिनी करत असतात. त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण होत नाही आपण बघितलेलं आहे. कारण आपण कार्यक्रम घेतल्यानंतर त्यांना कॉपी केलेलं काम बघितलं असेल, कॉपी केल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे कॉपी करणारा विद्यार्थी कधी पास होत नसतो. मागच्या वेळी कॉपी चालली, मला वाटतं कोणतरी भाई सुपरवायझिंग चांगली नसेल म्हणून त्या परीक्षेत पास झाले, परंतु आता माझ्या बरोबर असणारे सुपरवायझर इतके मजबूत आहेत का पुढच्या काळामध्ये त्यांची कॉपी चालणार नाही आणि पुढच्या काळामध्ये कर्जत खालापूरचा या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण तुम्ही आमची भाषणं ऐकायला आलेलं नाही ते मला माहिती आहे. तिकडे आमची एक भगिनी बघते माझ्याकडे असते, म्हणते बास करा आता आम्हाला आमचा कार्यक्रम कार्यक्रमाला जास्त वेळ होत आहे.
मी आपला हा खरा म्हटलं तर हा आजचा कार्यक्रम हा मंगलागौरीचा कार्यक्रम आहे. मंगलागौर म्हणजे आदिशक्ती आहे, नारी शक्ती म्हणजेच आदिशक्ती आहे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंगलागौरला प्रार्थना करेल का माझ्या ह्या मतदारसंघामधल्या माझ्या सर्व माझ्या महिला भगिनींना आनंदात ठेव, सुखात ठेव, ऐश्वर्यात ठेव अशी प्रार्थना करेल आणि आपल्या सर्वांना आजच्या या कार्यक्रमाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
साऱ्या जनतेनं केलंय त्याला.